Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी खास असतो. सहसा या दिवशी सर्वच महिला साडी नेसायला प्राधान्य देतात. जर तुम्हाला ही वटपौर्णिमेसाठी खास नवीन साडी खरेदी करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट ट्रेंडिंग साड्यांचे न्यू कलेक्शन घेऊन आले आहे. अशा एका पॅटर्नची साडी तुम्ही वटपौर्णिमा लुकसाठी नक्की ट्राय करू शकता. नंबर 1, सध्या अशा मसलिन कॉटनच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या जरीबुटी वर्क आणि प्रिंटेड वर्कमध्ये येतात. तसेच या साडीचे काठ रिच जरी वर्कचे असल्याने या साड्या आणखीनच रॉयल आणि हाय क्लास लुक देतात. वटपौर्णिमेला हेवी सिल्क काठपदर साड्या नेसण्याऐवजी काठपदर साड्यांना पर्याय म्हणून तुम्ही अशा मसलिन कॉटनच्या रिच जरी वर्कच्या लाईट वेट साड्या नेसण्यासाठी निवडू शकता. सध्या कॉटनच्या अशा जरी काठाच्या साड्या नेसण्याची क्रेज महिलांमध्ये खूप जास्त पाहायला मिळते आणि या साड्या सावरायलाही सोप्या असतात आणि दिसायलाही रॉयल आणि क्लासी लुक देतात आणि या साड्यामध्ये आरामदायीही वाटते. या साडीची किंमत 999 रुपये आहे. जर तुम्हाला लेटेस्ट आणि फॅन्सी पॅटर्नची साडी वटपौर्णिमेसाठी हवी असेल तर विस्का स्लब सिल्कच्या या डिझायनर पॅटर्नच्या साड्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आल्या आहेत. या साड्या तुम्ही निवडू शकता. या साडीचा काठ कटवर्क आणि मल्टीकलर थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा असल्याने या साड्या रिच आणि डिसेंट लुक देतात. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी या साड्यांची निवड अगदी बेस्ट ठरते. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. वटपौर्णिमेसाठी मॉडर्न पण ट्रेडिशनल टचच्या अशा लेटेस्ट ऑर्गेन्झा जरी काठाच्या साड्याही तुम्ही निवडू शकता. या साड्या कॉन्ट्रास्टिंग रिच जरीकाठाच्या असल्याने पारंपरिक आणि मॉडर्न लुक देतात. संपूर्ण साडी ही डायमंड स्वरोस्की वर्कमध्ये येते आणि साडीवर असे multi colour Swarovski diamond flower design केलेली असल्याने ते साडीवर खूपच खुलून दिसते. हल्ली स्त्रियांना हेवी काठपदर सिल्क साड्या नेसण्याऐवजी अशा हलक्या फुलक्या फॅन्सी आणि मॉडर्न पॅटर्नच्या जरीकाठाच्या साड्या नेसणे जास्त पसंत करतात. या अशा साड्यांमुळे परंपराही जपली जाते आणि मॉडर्न आणि क्लासी लुकही करता येतो. या साडीची किंमत 1600 रुपये आहे. ऑर्गॅन्झामध्ये अशा ल्युरेक्स ऑर्गॅन्झा सिल्वर जरीकाठाच्या साड्यांचीही फॅशन खूपच आहे. या साड्या युनिक कन्सेप्टमध्ये डिझाईन करण्यात आल्या आहेत. फ्लॉवर, डिजिटल प्रिंट आणि क्रश बॉर्डर अशा कन्सेप्टची ही साडी आहे. अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी. मीनाकारी मल्टी कलर जरी वेविंग ब्लाऊजही या साडीसोबत देण्यात आला आहे, जो साडीवर खूपच खुलून दिसतो. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. सध्या या ब्युटिफुल अशा मैना कॅटलॉगच्या तसर सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी 3D leheriya प्रिंटमध्ये असून एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते लायनिंग स्वरूपात. साडीवर जरी जॅकवर्डचा रिच जरी वर्कचा ब्लाऊज पीसही देण्यात आला आहे. ब्लाऊजचे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आणि सुंदर आहे. पौर्णिमेसाठी ही क्लासिक आणि सुंदर पॅटर्नची साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला यातील कोणतीही डिझाईनची साडी आवडली असेल तर खरेदीसाठी व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.